प्रेमाची गोष्ट ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर 4 सप्टेंबर 2023 रोजी प्रदर्शित झाली. तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे या दोघांच्या या मालिकेत मध्यवर्ती भूमिका आहेत. या मालिकेला पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. TRPच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका कायम टॉप 5 मध्ये असते. या मालिकेचं मुख्य आकर्षण म्हणजेच अभिनेत्री तेजश्री प्रधान. छोट्या पडद्यावर तेजश्रीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. यापूर्वी ती होणार सून मी या घरची, अगबाई सासूबाई अशा लोकप्रिय मालिकांमध्ये झळकली होती. सध्या प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्री मुक्ता हे पात्र साकारतीये. पण नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच ती प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेणार आहे. मात्र तिने ही मालिका सोडण्याचा निर्णय का घेतला याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पुढील काही भागात तेजश्री दिसेल, मात्र तिने मालिका सोडल्यामुळे आता या मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. येत्या काही दिवसात मुक्ता कोळी या पात्राच्या भूमिकेत अभिनेत्री स्वरदा ठिगळे झळकणार आहे. स्वरदाबद्दल सांगायचं झालं तर याआधी तिने हिंदीसह मराठी मालिकांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. माझे मन तुझे झाले, स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेतून ती घराघरात लोकप्रिय झाली. आता स्वरदा लवकरच प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एंट्री घेऊन मुक्ताची भूमिका साकारणार आहे. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल सबस्क्राईब करा.